आणि दुसरा अशी नाही नाही दुसरा अशी नाही, विनंती अशी आपल्याला, आपण शासनाला आमची नोंद पण घ्यायला लावावी. तर आमचं समन्वय करून तुमच्यावर त्यांचा तोडगा काढण्यासाठी आम्हाला पूर्ण सगळी कामं करावं लागेल.
भावना संपूर्ण महाराष्ट्रातल्या अत्यंत तीव्र आहे.
हॅलो,
म्हणजे माझ्या वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये आम्ही
घटना ही घटना जी घडलेली आहे.
नगर जिल्ह्यामध्ये राहुरी येथे आढाव वकील दाम्पत्याची अपहरण करून त्यांच्या पक्षकाराकडून जी हत्या करण्यात आली त्याचा धाराशिव जिल्हा विधिज्ञ मंडळ म्हणून आम्ही सर्व वकील मंडळी तसेच धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी, कळंब, तुळजापूर, लोहारा आणि उमरगा ह्या सर्व न्यायालयातलं कामकाज आज बंद ठेवून कामकाजावर बहिष्कार घालून सर्व वकील मंडळी आज रस्त्यावर उतरली आहे. वकिलांच्या भावना ह्या अतिशय तीव्र आहेत. शासनानं ह्याच्यामध्ये पोलीस खात्यानं भूमिका फास्ट घेतलेली आहे, पण तेवढ्यावर आमचं समाधान नाही. या गुन्ह्याच्या पाठीमागचा मास्टरमाइंड लवकरात लवकर शोधून काढावा, हा तपास सी I डीकडं त्वरित सोपवण्यात यावा आणि हा खटला फास्ट ट्रॅक समोर चालवण्यात यावा. याबरोबरच या घटल्यात या आरोपींचं वकीलपत्र कुणाही वकिलांनी महाराष्ट्र आणि गोव्यातल्या घेऊ नये आणि आमच्या बारच्या हद्दीपर्यंत पूर्ण धाराशिव जिल्ह्यामधला कुठलाही वकील या खटल्यामध्ये वकीलपत्र घेणार नाही या पद्धतीचा ठराव. तसंच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट संदर्भात लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा. त्याचबरोबर अभिरक्षक म्हणजे सरकारतर्फे जे मोफत वकील पुरवले जातात अशावरती लवकरात लवकर पायबंद घालावा. सामाजिक ज्या केसेस आहेत ज्याच्यामध्ये पोस्कोसारख्या केसेस आहेत अशाचंही आरोपपत्र सरकारच्या पैशानं आरोपीला दिलं जातं ते बंद करण्यात यावं आणि फक्त जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांनाच फक्त फ्री लिगल एडच्या सर्व्हिसेस देण्यात याव्या. याबरोबरच वकिलांना जे वकील मागणी करतील त्यांना त्वरित शस्त्रपरवाने देण्यात यावेत. यासह विविध मागण्यासह आज जिल्हा विधिज्ञ मंडळांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
एक्स प्रेसिडेंट ऑफ बार. आज एक दुःखद बातमी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली. मात्र खून झाल्याचं हे निश्चित आहे. तो कुणी केला, कोणत्या कारणावरून केला आणि ह्या वकील दाम्पत्याच्या खून करण्याच्या पाठीमागची कारणं आहेत ही ताबडतोब होम डिपार्टमेंटनं त्यांची यंत्रणा राबवून त्याचा ताबडतोब तपास करून संबंधितांना अटक करावं, त्यांच्यावर त्वरित दोषारोपपत्र दाखल करून आणि हा खूप जलद गती न्यायालयामध्ये हा खटला त्वरित वर्ग करावा. आणि आम्ही आमच्या तीन लाख वकिलांना महाराष्ट्रामधल्या सर्वांना विनंती करणार आहोत की आरोपीचं वकीलपत्र कुणीही घेऊ नये. त्याची कारणं अशी आहेत की वकिलावर दिवसेंदिवस असे हल्ले वाढतील आणि आरोपींना आणि गुन्हेगारांना बळ मिळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून आम्ही या गुन्हेगारांचं वकीलपत्र किंवा आरोपी म्हणू आपण त्यांचं वकीलपत्र आम्ही घेणार नाही एवढा आम्ही ठराव पारित करू आणि आज कामकाज बंद केलेलं आहे. आम्ही कामकाजात सहभागी होणार नाही. धन्यवाद.